नमस्कार, Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचं आहे मस्त असा झणझणीत मसाला वांग रस्सा. तर रस्सा बनवायचा आहे मसाला वांग्याचा. त्यासाठी मी इथं वांगी घेतलेली आहेत बघा, मस्त ताजी आहेत आणि शेतातून आलेली आहेत आपल्याला ही वांगी. तर 4 वांगी आहेत आणि ह्यासाठी काय काय मसाला आहे तो बघूया आता लगेच. तर इथं बघा लसूण घेतलेला, लसणाचा एक कांदा घेतलेला आहे, आल्याचा एक छोटा तुकडा आहे, कोथिंबीर आहे. इथं आहे 4 चमचे मी खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं जिरं घेतलेलं एक अर्धा चमचा, 1 चमचा मी धने घेतलेले, कोथिंबीर घेतलेली आहे. शेंगदाण्याचं कूट आहे ते मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये मी बारीक करत नाही. तर बघा हे असं थोडंसं जाडसर असं कूट घ्यायचं आहे आपल्याला. याशिवाय लागणार आहे आपल्याला कांदा लसूण मसाला, तुमच्या आवडीनं किती लागतो तुम्ही इथं 3 चमचे घेतलेला आहे. हळद आहे अर्धा चमचा. इथं मी किचन किंग मसाला घेतलेला आहे, कारण आपण कुठलाही गरम मसाला इथं घेतलेला नाही, खडा मसाला. तर इथं मी किचन किंग मसाला वापरते, 1 ते 1.5 चमचा आहे. चला सगळ्यात आधी आपण ना वांगे आहेत ते आपण कापून घेऊया. तर ही वांगी आपण कापून घेऊया. तर वांगी कशी तुम्हाला अर्धे अर्धे कापायचे आहेत किंवा अख्खच ठेवायचे आहे तसं तुम्ही कापून घ्या. असं अख्खं ठेवायचं असेल तर ठेवू शकता. बघायचं आहे किडकं आहे का ते, पाण्यात घालायचं. काटे असतील तर काटे पण काढून घ्यायचे. तुम्ही तर कुठलीही वांगी वापरू शकता. मी तर हिरवी वांगी आहेत त्यामुळे हिरवी घेतलेली आहेत. तुम्ही ती जांभळ्या कलरची मिळतात ती घेतली तरी चालेल. काटेरी वांगी असतील तर छानच. तर वांगी आपली कापून झालेली आहेत. इथे एक कांदा पण मी कापून घेतलेला आहे बघा, एक छोट्या साईजचा कांदा होता तो कापून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर. आता आपण लसूण, आलं, खोबरं, जिरा, धने आणि कोथिंबीर याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही शेंगदाण्याचं कूट नसेल तुमच्याकडं तर इथं भाजलेले शेंगदाणे आपण ह्याच्यामध्ये घालायचे. भाजलेले शेंगदाण्याचं कूट जरा जास्त घालायचं, छान लागतं त्याच्यामध्ये. मी अर्धी वाटी घेतलेली आहे बघा, हे अर्धी वाटी आहे आपल्याकडे. बारीक असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला मसाला आपला. हे बघा मसाला आपला वाटलेला आहे छान असं बारीक असं. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा इथं मसाला घेतलेला आहे मी आता प्लेटमध्ये काढून, त्याच्यामध्ये घालूया शेंगदाण्याचं कूट.
हे तिखट तर इथं मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता आपण हे जे तिखट आहे, कांदे लसूण मसाला आहे, तुमच्याकडे जो तुम्ही खाता तो घालायचा आहे. हळद आहे आणि किचन किंग मसाला किंवा कुठलाही गरम मसाला तो घालायचा आहे. तर याच्यामध्ये मी थोडासा कच्चा कांदा घालणार आहे आणि थोडासा फोडणीमध्ये घालायचा आहे आपल्याला. कोथिंबीर पण थोडीशी घालूया. मिक्स करायचं आहे. कुठं पाणी घालायची गरज नाही आता आपल्याला, मसाला ओलाच आहे त्यामुळे हे छान होतं, मिक्स होतं चांगलं, पाणी घालायची गरज पडत नाही. तर तुम्हाला मीठ इथं घालायचं असं घालू शकता, पण मी आता आपल्याला किती रस्सा करायचा आहे ते बघून अंदाजाने मग मीठ घालणार आहे, त्यामुळे मी आत्ता मीठ घातलेलं नाही. वांग्यामध्ये भरायचं आहे. वांगे आहेत ते आपण सगळे भरून घेतलेले आहेत आणि थोडा मसाला पण राहिलेला आहे तो आपल्याला घालायचा आहे त्याच्यामध्ये. चला आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी, बघूया आता. तर बघा इथं मी 2.5 चमचे तेल घातलेले आहे किट्टीतले. आता तेल आहे ते तुमच्या कसं लागतं तुम्हाला तसं तुम्ही घालायचं, कमी जास्त वगैरे. थोडंसं आता मी मसाला वांगं करते तर जरा तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे मी, तर कोणाला नाही आवडत तर त्यांनी कमी घालायचं आहे, तुम्हाला जसं लागतं तसं. त्याच्यामध्ये घालणार आहे मी मोहरी अर्धा चमचा, थोडेसे जिरे, कांदा कापून घेतलेला आहे ना आपण थोडासा ठेवला आहे तो घालायचा आहे. तेल गरम झालेलं आहे आणि गॅस बारीक केलेला आहे बघा आपण. पत्ता घालूया थोडा, जो मसाला आहे तो घालूया थोडा, हिंग घालायचं आपल्याला थोडंसं.
आता वांगी घालूयात. चांगलं असं परतून घ्यायचं आहे आता आपल्याला. थोडासा गॅस मोठा केलेला आहे मी. मिश्रण कोरडं वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं, पण वांगी चांगली भाजून घ्यायची तर, आणि मसाला पण चांगला भाजून घ्यायचा आहे. मीठ घालूया आपण, म्हणजे त्याला वांग्याला मीठ लागेल चांगलं. मोठं मीठ घातलेलं आहे मी, तुम्ही कुठलं मीठ खाता तसं घाल. चांगलं 2-3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं, मीडियम गॅस करून. थोडंसं पाणी घालूया. थोडंसं एक वाफ येऊ द्यायची आपल्याला, 1-2 मिनटं फक्त झाकून ठेवूया. बघा वांग्याला चांगली वाफ बसलेली आहे मस्त असं. वांगं किती छान दिसतंय बघा. आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. किती छान झाले बघा, मस्त असा. तुम्हाला जर असा मसाला ठेवायचा असेल, रस्सा करायचा नाही, तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं एक कपभर पाणी घालून ह्याला असं शिजवू शकता. जास्त पाणी न घालता हा मसाला असाच तुम्ही ठेवू शकता. पण आपण रस्सा करतोय भाकरीबरोबर खाण्यासाठी, त्यामुळं आपल्याला पाणी घालायचं ह्याच्यामध्ये. आता तुम्हाला किती रस्सा करायचा त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. कोथिंबीर आहे ती घालायची आपल्याला.
तर मस्त असं वांगं शिजू द्यायचं आहे 10 मिनटासाठी. मीडियम टू स्लो गॅस करायचा आणि 10 मिनटं वांगं हे शिजवून घ्यायचं. तर बघा वांग्याला असे उकळी येईपर्यंत कालवणाला गॅस मोठा ठेवायचा आपल्याला. त्यानंतर गॅस मीडियम टू स्लो करायचं आहे. थोडंसं तिरकं झाकायचं आहे आपल्याला, झाकण पूर्ण झाकायचं नाही, असं तिरकं झाकण झाकायचं आणि 10 मिनटासाठी 12 मिनटासाठी, म्हणजे आता किती वेळ लागतो वांगं शिजायला त्याच्यावरती आहे. तर एक 10 मिनटांनी आपण चेक करूया. आता गॅस अगदी बारीक करायचं आहे आपल्याला आणि छान असं शिजू द्यायचं आहे. बघा मी बारीक गॅस केलेला आहे, मस्त वांगं शिजतं आहे. तर बघा वांगं आपलं शिजलेलं आहे. बघा मस्त असा रस्सा वांगं तयार आहे. आणि वांगं कधी जास्त शिजवायचं नाही, एक 10 ते 15% त्याला थोडंसं कच्चं ठेवायचं, खूप अगदी अगदी गिर्र होईपर्यंत नाही शिजवायचं. हे बघा वांगं आपलं कुठेही जास्त शिजलेलं नाही आणि मस्त असा रस्सा तयार आहे. चला काढून घेऊया प्लेटमध्ये. तर बघा मस्त असा झणझणीत आणि मस्त टेस्टी असा मसाला वांगा रस्सा तयार आहे. हे बघा किती छान झालेलं आहे आणि कुठंही ओव्हरकुक झालेलं नाही ते वांगं, जास्त आपण शिजवून घ्यायचं नाही त्याला, थोडंसं थोडंसं त्याच्यात कसरं ठेवायची. हे बघा मस्त असं वांगं तयार आहे. सुगंध तर असा भारी येतोय ना, मस्त अगदी. तर बाजरीची भाकरी असेल तर एकच नंबर, पण मी आता ज्वारीची भाकरी करणार आहे. भाकरीबरोबर छान लागतं हे वांगं, मस्त असं चुरून खाल्लं तरी चालतं, चपातीबरोबर पण छान लागतं, चपाती किंवा भाताबरोबर छानच लागतं. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका आता लगेच, आणि आवडली असेल कमेंटमध्ये सांगा की आवडली रेसिपी किंवा तुम्हाला कुठली रेसिपी पाहायची आहे ते सांगा. आपल्या रेसिपी आहेत ते तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करायचं आहे आपल्याला, सबस्क्राईब करा म्हणजे माझ्या ज्या रेसिपी येतील नवीन त्या तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल लगेच आणि तुम्हाला त्या पाहता येतील. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. मसाला वांगा अगदी सोपं होतं, काही वेगळं असं मसाले वगैरे काही नव्हते, घरातले मसाले होते आणि छान असं मस्त रस्सेदार असा मसाला वांगा केलेले आपण तयार, मसाला वांगा रस्सा. तर खारं वांगंसुद्धा आपण केलेलं ह्याच्या आधी, ते खारे वांग्याची रेसिपीसुद्धा खूप आवडली होती सगळ्यांना, ती नक्की बघा ज्यांनी बघितली नाही त्यांनी. तर भेटूया आणखी एक अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, कमेंट करून सांगत राहा. हे मसाला वांगं नक्की करा बरं का, केल्यानंतर कमेंट करून सांगा.